अजयने काढले इकडं चुलीवर ना. बघा, मस्त वाढचल.
टाकू का ते खड्यांत का संगीत?
हे मिक्स करून घेतले आम्ही, तर मग ते मसाला नीट लागत नाही जर मिक्स नाही केले तर. तर नमस्कार मित्रांनो, मी साहिल वागरे तुमच्या सर्वांचं Ranvata The Vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवसानंतर स्वागत करतो. तर बरेच दिवस झाले आपले ब्लॉग नाही आले आणि ब्लॉग बनवायला काही कंटेंट मिळत नव्हता, त्याच्यामुळे ब्लॉग येत नव्हते. तर आज कसा असा एक वेळ काढून आपण ब्लॉग बनवला आणि ब्लॉग बनवायचं कारण असं की आज आपण करतोय चिकन बिर्याणीची पार्टी. आणि बघा ते साहित्यसुद्धा आणले बघा. रात्रीचा प्लॅन आहे आपला मस्तपैकी असा चिकन दम बिर्याणीचा. तर आज कोण कोण आहे बघा इकडं, विजय, अजय, हर्षद आणि गौरव पण आला इकडं पाण्याचा हंडा घेऊन. तर आज रात्रीचा मस्तपैकी असा चिकनचा बेत केला, म्हणजे चिकन बिर्याणीचा. तर बघूया पुढे काय काय होते ते, कसे कसे बनवते आपण बिर्याणी ते. तर बघा मस्त इकडं घरापासून थोडा लांब रात्रीचा मस्त चिकन बिर्याणीचा बेत. आणि हे बघा इकडं बघा चूल बनवले दगडांची आणि लाकडं आणायच्यात अजून.
हे हरक्या लाकडं कोण ना
बघा सगळे पोरं लागल्यात कामाला लाकडं बिकडं आणायला.
आम्ही पैसे मागं मोडू कसे मला
तर चला बघूया कशी बनवते आपण.
अरे पर्याय
पहिल्यांदाच म्हणजे असा रात्रीचे चिकनचा बेत केला, या आधी पण बनवला होता पण ब्लॉग बनवला नाही त्याचा. तर आज पहिल्यांदाच ब्लॉग बनवलाय आणि बिर्याणी बनवणार आहे आपण.
तू बघ कसं ठेवलं ना, मला नाही वाटत सर ठेवून पाहिजे.
तर बघा आता इकडं चिकन घेतले काढून. हे बघा 1.5 किलो चिकन आहे आणि 1.5 किलो तांदूळ टाकणार आहे आपण. हे बघा 1.5 किलो चिकन आहे. आता त्याला मसाल्यामध्ये मॅरिनेट करून घ्यायचं. बघा दही बी आणलं सगळं आणि त्याला आता मॅरिनेट करून अर्धा तास ठेवायचं आपल्याला. तर बघा सगळं साहित्य आणलं इकडं. ही पेस्ट आणली आलं लसूणची आणि त्याच्यात थोड्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या. आणि इकडे हे घरचे मसाले आहेत, हळद, लाल तिखट आणि इकडे बाजारातून आणलेले हे चिकन बिर्याणीचे मसाले, हा खडा मसाला हे बघा. तर चला, आणि इकडे कोथिंबीर, पुदिना. तर आता चिकनला मॅरिनेट करून घेऊन या.
हे टाकू सगळं टाकू का?
तर थंडी पण खूप पडले आणि आता इकडं चूल पेटावले.
थांब ते होते ना इकडे काय
तर मी इथं बसणार आहे शेकत आणि इकडं काम चालू बघा मॅरिनेट करायचं. याच्यात मसाले टाकले सगळे. कोणता कोणता टाकला रे?
याच्यात वेलची का?
हा.
होय
हां, सुहानाचा चिकन बिर्याणी मिक्स, याच्यामध्ये सगळं असतं. बाकीचे मसाले, खडे मसाले टाकायची गरज नाही राहत त्याच्यामुळे.
नाव घेऊन बोल ना, काय काय
बघा, आलं लसूणची पेस्ट टाकली आता.
कागद आहे का रे? दोनच टाकू
ही एक टाक आता. खैर इकडं चूल पेटवली, पण ती विजून जाते सारखी सारखी. थंडी खूप पडली इकडे त्याच्यामुळं.
एकच टाकू ना एव्हरेस्टची चांगली पुढे. हा पूर्ण टाकू खडा मसाला.
तर रेसिपीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होईल.
नाही, हे नाही, नंतर
बघा
ते आपला राईस करताना लागणार आहे थोडा.
तुम्हीच बघा काय काय टाकलं ते, एवढं काही नाव माहीत नाही काय काय मसाल्यांचे, काय काय पुड्यांमध्ये मसाले आणले त्याच्यामुळं. बघा आता दही.
लिंबू याच्यात टाकू का? सुरगी बरं.
अरे तर आचार्य बसलाय
आचारी लाजू राहिले,
बघा. हा म्हणजे स्वयंपाकाची कामं घेतो बरं का, आणि तोच लाजतोय व्हिडिओमध्ये.
स्वयंपाकांचे काम करतो.
लिंबू उलटा पालटा सगळं टाकलंय, समजून घ्या तुम्ही. कारण हमारे या ऐसा ही होता है उलटा पालटा.
ते बी करून
लिंबू पिळलंय आणि इकडे ही थोडी टोमॅटोची प्युरी, तर ती आपण नंतर टाकूया, ती काय लगेच नाही टाकायची.
बोल ना.
त्याला माहिती आहे ना.
असं मोबाईल धरतो का? थोडी लावू का त्याच्यात
नाही.
काय
ती टोमॅटोची पेस्ट?
हां, बस झालं.
अर्धाच बाजार
राईसवरून आपलं टाकायला
अरे अजून एक आहे
आहे, पण राहून दे ना, काय एवढं
नाही, नको राहू दे.
थोडा
काय
अरे लय आंबट होईल ते, दही टाकलं जास्त.
थोडा.
करू कसं?
हां कर.
अजून काही याच्यात टाकू का? हे कांदे लागतील अजून, कांदे लागतील अजून, कांदे लागतील अजून.
नमक टाक, नमक थोडं, मीठ त्याला टाकू दे ना यार, तुला काय माप माहिती आहे का?
पण
टाक, नॉर्मल टाकायला.
खारट करशील बरं का विजय, विजय खारट करशील बरं का.
बस बस बस
थोडं टाकायचं.
कापून टाकील बाई जो खात.
बस.
याच्यात मीठच नाही टाकला असं समजू, कारण याच्यात दही आणि लिंबू आंबट आहे, त्याच्यामुळे मिठाची चव नाही राहणार.
हे टाक ना थोडे लाल तिखट आणि हळद, अर्धी अर्धी टाक, अर्धी नंतर मसाला टाकू.
भेटलं आता होय, भेटलं आता होय.
टाक
हा टाक,
तो टाक थोडा.
हा टाक आता.
का रे? लाकडामध्ये.
बस, हे बाकी सगळे लागले ना.
कोथिंबीर टाकू थोडी.
टाकले टाकले, नको.
टाकले ना.
पुदिना नको टाकू लगेच.
अरे हळू, हे काय, हे काय, हे काय?
हम्म. ते राईसला राईसला वरून.
अरे तो कलर रे, तो लगेच नाही रे. हा का? हा आचारी.
चुकू राहिलं रे.
जर बिर्याणीची जर चव गेली ना तर याच्यामुळे जाईल.
मी एकटा खाईन, घरी घेऊन जाईन.
हा एकटाच काय तो. हा, एक तास झाला चूल पेटवत आहे, अजून पेटव ना.
पेटत पेटत.
कधी पेटेल?
पेटल ना.
इकडे गौर काय सापडते काय माहित अंधारात.
बरं, एवढंच लाकडं अजून.
तर आता इकडे टोपात पाणी ठेवलंय, तांदूळ शिजून घ्यायचे आपल्याला, त्याच्यामुळं.
अजून
हा बघा.
हे मोठी.
मोठे एवढंच आहे, तेवढा फुटलाय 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 त्या.
याचं काय चाललं काय माहित.
बापरे, आता
याचं चुलीचंच नियोजन आज बसलं नाही नीट.
बरं
बघा पाणी ठेवलं एवढं, अजून पाणी लागलं याच्यात थोडं.
नाही लागत.
बस ते ते पका नाही.
नको आता.
अरे पाणी काढून टाकता येईल ना नंतर.
काय ना.
नाही मग.
पाणी आपण तर काढून घेऊ ना असं तांदूळ त्याच्यातून.
काही नको, पाणी आपल्याला शेवट गाळात लागणार, ते होईल तेवढं थोडे नको लोड घेऊ.
होईल का?
मग काय त्या तांदूळ तांदूळ का पकाले
1.5 किलो तांदूळ. बघा
आणि टोप हे असं सपाट आहे फुल.
याचे बाबा बिंब उचलून आण मग.
तर सगळे आचार्य असल्यावर असंच होतंय, कारण कोणाचंच ताळमेळ बसत नाही. हे म्हणतं एवढं पाणी लागेल, हे म्हणतं तेवढं. माझं म्हणणं आहे अजून पाणी लागेल, पण
माझं म्हणणं आहे पाणी कमी करायचे.
चला सायलाचा म्हणणे पूर्ण करू आपण.
माझं म्हणणं आहे पाणी कमी करायचे.
थोडं बरं का. बस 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 चल.
यार बास ना, ते पाणी चालू लय वेळ लागेल रे.
मग जाळ करा ना.
आर
2 मिनिटं थांब. जाळ करताना.
जाळ करायचा नाही आधी काय.
डायरेक्ट आता पाणी गरम झाल्याच्या नंतर भेटूया आपण.
पाणी गरम झाल्यानंतर आंघोळ करून टाकू.
तर 5 मिनिट.
तर बघा आता पाण्याला उकळी आली आणि त्याच्यामध्ये हे खडा मसाला टाकतोय. त्याच्यामध्ये तमालपत्र आणि बरंच काय काय आहे. टाक तेवढं चल.
खडा मसाला तमालपत्र.
लय झाली का पाणी?
लवंग मिरी आणि ते सगळं आता इलायची ते सगळं.
काय काय बघा, चक्री फुल, जिरा, बडीशेप सगळं टाकून देणार आहे आपण.
वाटणार डायरेक्ट. ते जिरा आणला तर कुठे?
मस्त.
ते जिरा कुठे?
थोडा जिरा टाक. बघा जिरा
315 ना ना.
आणि तेल थोडंसं. तांदूळ मोकळा.
बस. ए तू आपल्याला अजून कांद्याला लागणार त्याला ठेव. आपल्याला पाणी निघायचं शिजवाय.
बघा याच्यामध्ये तेल आणि खडे मसाले टाकले, थोडे जिरा टाकलाय.
3000.
तर आता अजून थोडी उकळी आल्याच्या नंतर त्याचा तांदूळ आपण टाकू आणि एक 70-80% तांदूळ शिजून घेऊ. जास्त पण नाही शिजायचा, कारण नंतर परत दम दिल्याच्या नंतर पुन्हा तांदूळ शिजेल. बघा एवढं साहित्य पडलंय.
3150 रुपये ना? 3150 रुपये.
हे टाकायचं का तांदूळ? हा, अरे मग आता हे तापलंयच ना पाणी.
उकळे दे ना, थांब ना, उकळे आले, थांब ना. आता काय कुठं आपलाय हे?
बरं, चालेल.
तर बघा आता तांदूळ धुवून घेतलेत आणि ते टाकायचे त्याच्यात, पाण्याला उकळ आली तर त्याच्यामुळं.
अजून दोन चार दिवसांनी. 2-4 मध्ये पेपर बघा, अजून पेपर बघा व्यवस्थित.
आणि हे 1.5 किलो तांदूळ आहेत आणि 1.5 किलो चिकन, म्हणजे जवळपास 3 किलोची बिर्याणी होणार आहे.
गौऱ्या घे रे पाणी.
आणि त्याला आम्ही एक तरी पण अर्धा 1 किलो कांदा तरी असेल, म्हणजे
घे पाणी, चल गौऱ्या. धर.
चालेल, ठेवू का मग?
3.5 किलोची बिर्याणी होणार आहे. आणि खायला फक्त आम्ही 5 जणच आहेत फक्त.
अरे हंडा घे ना इकडे भाऊ. हंडा घे इकडे भाई.
पुन्हा एकदा चांगलं धुवून घेतो तांदूळ हर्षद. इकडं पाण्याला पण आता उकळी यायला सुरुवात झाली.
रे ख्वाब की रानी.
उपवास एक उपवास
ठेवून जा.
उपवास एक आहे ते उपवत वर.
दमला.
तर आता हे बघा इकडं भात शिजत आलाय, म्हणजे जवळपास 80 ते 90% पूर्ण झालाय.
9.
आणि आता आपण तो उतरवून घेऊया खाली. हे लगेच नाही,
ए भात 10% दमला, 10% दमला लावणार.
ए भात दे ना.
थोडाच राहिलाय आणि तो नंतर दम देताना तो चिकनमध्ये होऊन जाईल.
उतर उतर वर.
तर चला भात उतरवून घेऊया आपण आता. तांदूळ मोकळा होण्यासाठी आता त्याच्यात पाणी बिणी काढून टाकलंय.
काढ पटापट, चल.
काय भात काय आषाढ भात करायची तुला?
मी जाऊ का इकडं मग?
तर बघा एवढा भात काढून घेतला इकडं आणि याच्यात परातीत बसत नव्हता, इकडं पत्रवळीवर पण टाकलं आहे बाकीचं. हे बघा. आणि आता इकडं चिकन शिजून घ्यायचं आपल्याला.
तेल.
तेल टाकसेल सगळं.
थोडं राहू दे, थोडं कलर मध्ये.
नाही नाही, सगळं टाक, सगळं टाक. नाही रे, कलर तेल नाही टाकत, पाणी टाकत.
ए संजय,
कसं मारायचं कर ना असं मोबाईल दोन.
ए बाबा गोड.
तर बघा पहिल्यांदा कांदा टाकलाय.
खाली टाक ना थोडा.
टाक ना अजून सगळं टाक ना. तर बघा आता कांदा मस्त लाल झालाय आणि त्याच्यामध्ये आता टोमॅटोची ग्रेव्ही टाकली.
वर चंद्रपात हातात केलं.
तर असं याच्यात ते मगाशी थोडी हळद आणि मिरची ठेवली होती, तर ती याच्यात टाकायची थोडीशी, आणि मस्त कांद्याला पण लागली पाहिजे त्याच्यामुळं. आणि थांब 2 मिनिटं, मसाला थोडे होते ना, मसाला 2 मिनिटं हे होते ना.
इकडे एक मसाल्याची पुडी.
हा ती एक चिकनची आण ना,
ते चिकन राहिले.
ते का?
म्हणजे एक चिकनची मस्त चिकन मसाल्याची पुडी एक टाकायची त्याच्यात. मगाशी पण त्याच्यात पण टाकले आपण आणि याच्यात पण थोडे थोडे मसाले टाकलेत. म्हणजे मस्त कांदा जो टाकलाय ना, कांद्याला आणि त्या टोमॅटोच्या पेस्टला मस्त तो मसाला लागेल.
ग्रेव्ही कशी झाली?
टाक अजून मात्र शिजलं ते पाणी होऊन जातं.
ग्रेव्ही कमी ना.
बघा, तर आता हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन टाकतोय आपण.
नाही गे दादा, पाणी सोडलं आता गप्पा गप्पा त्याचा खाली तर म्हणून
ए याच्यात धर, याच्यात धर.
आणि चिकनला काय टाईम नाही लागणार शिजायला.
झालं का काला झालं सर.
तर बघा आता चिकन ठेवलंय शिजायला मस्त पैकी बघा.
हे झाक नाही रे, कमी कर ना.
आणि थोडंसं काहीतरी पाणी टाकले.
टोप घे.
मागं तांदूळ आहेत रे हळू.
बघा चिकन आता शिजून घेऊया आपण थोडंसं काहीतरी, आणि त्याच्यानंतर त्याच्यात तो शिजलेला भात टाकूया आणि मग रेडी होईल चिकन
2 मिनिटं घे, खाली नको कर. धर.
तो भात काय कसा झाला मोकळा मोकळा
बिर्याणी. ही आपली गावठी चिकन दम बिर्याणी, एकदम आपल्या आपल्या स्टाईलमध्ये, देसी स्टाईलमध्ये.
झालं. आणि मग दमला मस्त खळखळीत होऊन जा. धर रे असा मोबाईल धर. इकडे कर.
हा चालते.
तिकडं बघा मस्त चंद्र, चंद्र पण उगवलंय. काढ
आता कसं
काढ एक त्याचा पीस काढ वर, एक सिनेमॅटिक घ्या आपण थोडं दाबून बघायचं बरं का असं.
कसं वाटला? हा भाऊ, वाप लागायची ती खाली का? तर मित्रांनो पाहू शकता आपला 101% शिकलेला आहे मग शिजले ना.
ओके, तर आता बघा विजय बघतोय शिजलंय का नाही चिकन. शिजलंय का? शिजलंय का पण? बघा शिजलंय. आणि आता आपण याच्यात एकदम वाफा झालाय ते काही दिसत नाही आतमध्ये नीट. तर आता याच्यात तो भात घालून घेऊया आपण याच्यामध्ये. तर थोडंसं चिकन काढून घेतले, 2 थर द्यायचे त्याच्यामुळं.
ए कपडे गेला इकडे तर.
आता बघा भात टाकतोय.
कलर.
त्यानंतर.
लय दूर झालं रे, डोळ्याला पाणी आलं फार.
ते याचं लाकूड होतं ना. हे लाकूड शेव लाईट लागत.
लय दूर लागतोय. नवे नवे पाऊस. बघ अजून इकडं दोन पत्रवळे एवढा भात आहे अजून.
आता मी जमी टाकतो.
अर्धा टाक, अर्धा टाक, शिव अर्धा टाक.
नाही ना, लेअर द्यायची ना आपण थोडी.
हा मग अर्धा टाक ना याच्यात, अजून खाय ना वरून टाकायला थोडं.
थांब थांब, नको घेऊ.
खालची घाण वगैरे त्या पत्रवळीची असं.
बस होय.
हां बस.
इथे टाकू.
हम्म.
सगळं टाकू का?
बघ आता
थांब थांब.
काय म्हणतो?
चिकन काढून ठेवलं होतं ते.
एक मिनिट थांब थांब रे. त्या कोथिंबीर पुदिना घे ना मध्ये थोडा. ती पत्र सांग इकडं तू.
दिसायला मी उभे नाही वाटत.
पुदिना वासाला आहे पुदिना.
पुदिना जास्त नको रे टाकले, वास मारते.
ए ते वास मारी त्याले हा? पुदिना चव घालून टाकेल शिखर.
ओके.
हा.
काय नाही नाही, कलर आपण वरून करू.
नको जाऊ टाक.
अंधार नका ना करू ए.
ते भात पडायला हरसं मग.
थांब.
हा झालाय दुसरा थर आणि आता वरतून भात मोकळा करून टाकले, तसं नको टाकू डायरेक्ट.
हो का? टाक.
चला भात पूर्ण झालाय आता टाकून आणि आता वरतून त्याला थोडा कलर आणि कोथिंबीर आणि ते पुदिना थोडा टाकूया आपण.
दे दे का.
कोथिंबीर कापरे थोडीशी अजून लागेल.
ए कापा पटापट कापा थोडा पुदिना पण काप रे थोडा.
पुदिना नको, कोथिंबीर टाकू, पुदिना आहे थोडीशी.
पुदिना नको, मी तेच म्हणतो. पुदिना. ए टॉर्च करा ना
पुदिना
हे कलर किती टाकू?
टाक ना वाटीत. तर का कलर टाकूया आता थोडासा, असं उलटा करून
ते काढ. आम्ही कोथिंबीर टाकू द्या आधी.
लेअर बिंग वर. नाही नाही, थांब 5 मिनिटं वरून टाकू ना आपण. साईडनं बिंगवून टाक वर.
साईडला थोडा.
जिलेबी काढ.
<laughs> बस बस बस. ओके चल टाक कोथिंबीर थोडीशी टाक.
बस बस. नॉर्मल करू. सगळे कोण मागले ते कडा कडा करून मारा.
बसवेल तेवढी बस. ओके चल.
भांडी
बघा मस्तपैकी आता सजवली बिर्याणीचा
बरोबर.
हे भांडी नाही कसं टाकू ना?
टोप सजवलाय आणि त्याला आता वरतून झाकून ठेवूया आपण.
हा हा मग ठीक आहे.
ए त्या झाकण घेतो.
एक 10-1 मिनटं झाकून ठेवूया.
परत परत घे जाऊ.
परत ते चांगलं.
चला चला.
उलटी ठेव, उलटी
हे कांदा नाही अजून?
ठीक आहे.
तिच्यावर झाकणी ठेव, काहीतरी
काय रे सायले?
थांब.
दगड ठेव मोठा.
सायले कांदा नाही का अजून?
हा कांदा आहे ना त्याच्यात पिशवीमध्ये बघ. ते नाही, अरे पाणी गरम होईल रे बाई, प्यायला काय गरम पाणी पितो का?
दगड नाही ना.
दगड ठेव, हे दगड आण
कसं वाटत कांदा?
हे यार
तर आता बघा याच्यावर
कांदा आहे नाही.
कांदा लागतो
झाकणे ठेवले. आता ती मस्त असे वरतून जरा
दगड लागेल खाली.
बारी बारी.
वजन ठेवूया काहीतरी,
अरे
हा आण ना लवकर ना, दम बसला बला डायरेक्ट.
म्हणजे तिला चांगला. आणि खालून जाळ बघा, काहीच नाही केलं, फक्त जे विंगळ पडलेत लाकडाचे तर त्याच्याच याच्यावर दम देऊन
अरे कांदा नाही
ए अरे तिकडे
घेऊया आपण, म्हणजे चिकन लागणार नाही खाली.
त्याच्यात मिरची
बघा वजन ठेवल्यावरून. आणि आता एक 10-1 मिनटं फक्त आणि मग बिर्याणी रेडी होईल आणि मग बसूया आपण खायला.
मला भूक लागली.
तर या व्हिडिओवर जर 1000पेक्षा जास्त व्ह्यूज जर आले तर आपण पुढचा व्हिडिओ चिकन पोपटीचा बनवूया आपण. तर 1000 व्ह्यूज जर आले तरच बनवूया, नाहीतर मग मला पण व्हिडिओ बनवूच वाटत नाही, कारण व्ह्यूज येते नाही त्याच्यामुळं. तर 1000 व्ह्यूज तुम्ही शेअर करा, काही करा आणि 1000 व्ह्यूज आणा व्हिडिओवर, तर आपण पुढचा व्हिडिओ चिकन पोपटीचा टाकू. ज्या दिवशी म्हणजे 1000 व्ह्यूज पूर्ण होतील त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच आपण चिकन पोपटीचा व्हिडिओ टाकू. तर आता रेडी झाल्यावर जेवायला बसूया बरं का. तर आता बिर्याणी आपली तयार झाली आणि आम्ही चुलीवरून इकडे काढून घेतले बघा.
दगड उचल ना.
हे बघा मस्त वास बीस सुटलाय आणि आता आपण खायला बसूया.
मिक्स मिक्स करतोय.
मिक्स काय करतो तसेच बघ ना फक्त.
ए दगड आहे रे मला.
हे बघा मस्त शिजली बघा, हे बघा मस्त झाली. तर आता जेवायला बसूया आपण बिर्याणी खायला.
करू का मिक्स? काय नाही, आपला पडा आहे ना, मग काय रे बाकीच्या एवढ्या रे
तर आता जेवायला बसलोय
येत रे.
आणला का बरं?
बघा, पत्रवड्या घेतल्यात आणि इकडे जरा स्प्राईट आणली. या इकडं
वाव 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 काय रे
बघा मस्त
दोघाला घेतलं बरोबर.
झाला टेंबू आपल्याकडे
इकडं कांदा लिंबू.
ए येऊ का? टाकू का?
वाढ चल.
त्या खड्यांचा कसा येईल
हे मिक्स करून घेतले आम्ही, कारण मग ते मसाला नीट लागत नाही जर मिक्स नाही केले तर, त्यामुळे मिक्स करून घेतले.
कसं पत्रवळ कर साईडला
झालं काय बरं झालं आता. हे स्प्राईट घे रे,
गेला झाले का मापात चार
गरम होईल इथं.
खाऊन पाहू आधी टेस्ट सांगा.
तर बघा आम्ही सर्वजण बसलोय, मस्तपैकी बिर्याणी वाढून घेतली. कशी झाली
एक नंबर.
एक नंबर,
गौऱ्या, कशी भारी का?
एक नंबर.
ओके, तू खालीच नाही अजून काय एक नंबर खाली का तरी?
बाई एक नंबर. नाही.
तर बघा घेतले मस्तपैकी,
हा कोण चालय?
तर मस्त झाली बिर्याणी.
थोडी थोडी मोकळी आहे का रे?
तो भात थोडासा मोकळा झाला नाही,
म्हणजे आपल्याला असं पाहिजे
मस्त कांदा.
क्या रे?
या बिर्याणी खायला.
मटणामध्ये सगळ्यांना हात लागलाय करताना मला नकळो. काय रे?
तर मगाशी सांगितलं होतं तुम्हाला की या व्हिडिओवर जर 1000 व्ह्यूज आले तर चिकन पोपटीचा व्हिडिओ बनवू आपण.
1000च्या वरती.
1000 प्लस व्ह्यूज जर आले, 1000पेक्षा जास्त किती पण येऊ द्या, तर आपण चिकन पोपटीचा व्हिडिओ बनवू. आज चिकन बिर्याणीची पार्टी आणि जर व्ह्यूज तेवढे तुम्ही शेअर करून जर व्ह्यूज आणले तर नक्कीच आपण व्हिडिओ बनवू. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि या बिर्याणी खायला.